रक्षाबंधन आलं की आठवतात त्या सगळ्या गोड आठवणी. नवीन कपडे, औक्षण, बहिणीला सायकलवर मागे बसून मारलेली ती खास चक्कर, शेअर केलेलं एक चॉकलेट आणि तिच्या हसऱ्या चेहऱ्यावरची ते छोटंसं गिफ्ट मिळाल्यानंतरची खुशी, हो ना? पण आता वेळ आली आहे तिला खरंच एक खास असं गिफ्ट देण्याची. यावेळच्या रक्षाबंधनला असं गिफ्ट द्या जे स्मार्टही असेल आणि स्टायलिशही. जसा तिला तुमच्यावर विश्वास आहे तसाच विश्वास, सेफ्टी आणि टेक्नॉलॉजीनं परिपूर्ण असलेली अशी एक खास भेट, T V S Jupiter one ten. आरामदायी राईड, तब्बल बत्तीस लीटरचा बूट स्पेस, सेफ्टीची खात्री आणि स्मार्ट फीचर्ससहित अशी ही टेक्नॉलॉजीनं परिपूर्ण असलेली गाडी आता मिळते Shelar T V एसमध्ये, ते सुद्धा RakshaBandhanSpecial ऑफर्समध्ये. डाऊन पेमेंट सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, कमीत कमी व्याजदर पाच पॉईंट नव्याण्णव टक्के आणि ॲक्सेसरीजवर डिस्काउंट सुद्धा. आणि हो, या RakshaBandhanSpecial ऑफर्स लिमिटेड पिरियड करता आहेत बरं का, तेव्हा अजिबात वेळ वाया घालवू नका आणि लगेचच व्हिजिट करा तुमच्या जवळच्या Shelar T V एसला आणि यंदाचं रक्षाबंधन अजूनच खास करा. टी व्ही एसची ज्युपिटर वन टेन तुमच्या बहिणीसाठी बुक करा.